नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याचं जेव्हा संपूर्ण MAHARASHTRA ला कळालं त्यावेळी सगळीकडे एकच हळहळ व्यक्त करण्यात आली. यानंतर या घटनेप्रकरणी विरोधकांनी देखील आवाज उठवला. याच दरम्यान या महिला डॉक्टरचा मृतदेह ज्या हॉटेलमध्ये आढळून आला त्यावेळी तिच्या हातावर तिनं आपलं जीवन संपवण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती आणि त्या नोटमध्ये दोन नावांचा उल्लेख केला होता. त्या प्रकरणी प्रशांत बनकर याला पोलिसांनी आधीच अटक केली आहे आणि त्याला आता 28 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी देखील देण्यात आली आहे. पण जो दुसरा आरोपी किंवा जे दुसरं नाव होतं PSI Gopal Badane, ज्याला 2 दिवसांपूर्वीच निलंबित करण्यात आलंय, तो मात्र पोलिसांना गुंगारा देत होता. कारण की ज्यावेळी या महिला डॉक्टरनं आपलं जीवन संपवल्याचं त्याच्या लक्षात आलं, त्यानं तात्काळ त्या दिवशी फलटण सोडलं. मग त्याचं शेवटचं लोकेशन पंढरपूर असल्याचं आढळून आलं. मग पंढरपूरचे पोलीस, फलटणचे पोलीस यांनी संयुक्तरित्या तपास सुरू केला. 4 पोलीस पथकं त्याच्या मागावर होती. पण अखेर काल रात्री म्हणजे शनिवारी हा गोपाळ बदने स्वतःहून फलटण ग्रामीण पोलिसात शरण आला. त्यानंतर त्याची मेडिकल देखील झाली आणि मग चौकशी देखील करण्यात आली. यावेळी माध्यमांसमोर त्यांनी हात जोडून मला निष्कारण यामध्ये गोवण्यात आलंय, मी प्रामाणिक आहे आणि माझा पोलीस यंत्रणा, न्यायालय यावर विश्वास आहे अशी प्रतिक्रिया दिली. अर्थात आता त्याला त्या ठिकाणी न्यायालयात हजर देखील केलं जाईल आणि मग या संदर्भात त्याला PC मिळतेय का, त्यातून काही निष्पन्न होतंय हे पुढे क्लिअर होईल. पण या गोपाळ बदनेविषयी जी काही त्यांनी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये जी काही आत्तापर्यंतची कारकीर्द त्याची राहिलेली आहे त्या संदर्भात चांगलं वाईट अशा दोन गोष्टी ऐकायला मिळतात आणि त्या विषयावरच मी खरं म्हणजे तुमच्याशी संवाद साधणार आहे. PSI Badane शरण आला, पोलीस धडाकेबाज, पण महिलांबाबत, आणि हेच माझं आजचं लाईव्ह आहे. या बदनेविषयी चांगलंही बोललं जात होतं. पण आता जेव्हा हा बदने या प्रकरणामध्ये त्याचं नाव आल्यानंतर त्याच्याविषयीच्या महिलांविषयीच्या तक्रारी देखील पुढे आलेल्या आहेत. आता पहिल्यांदा हा गोपाळ बदने हा डॅशिंग पोलीस अधिकारी म्हणून का ओळखला जात होता, पोलीस उपनिरीक्षक म्हणून, याचा एक किस्सा आहे, तो किस्सा सांगतो. फलटणमध्ये, फलटण तालुक्यात साखरवाडी नावाचं एक गाव आहे आणि या साखरवाडीच्या या एका भागामध्ये पोलिसांनी एक चेकपोस्ट नाका त्या ठिकाणी लावला होता. त्या ठिकाणी तिथं एक सातमाळ सर्कल म्हणून आहे, त्या रोड नजीक एक व्हाईट कार म्हणजे पांढऱ्या रंगाची कार पोलिसांना आढळून आली. मग तिचा पाठलाग करायला सुरुवात झाली. अर्थात यावेळी या गाडीचा पाठलाग करताना गोपाळ बदने यांनी आपलं धाडस दाखवलं आणि ती गाडी थांबवली. शेवटी गाडी थांबवल्यानंतर त्या चालकाची त्याने चौकशी सुरू केली. त्यामध्ये आणखी एक जण गाडीमध्ये बसला होता. त्या चालकाची चौकशी सुरू केल्यानंतर चालकानं काही कळायच्या आत जी दरवाजाची काच आहे ती वर घेतली, त्यामुळं या बदनेचा हात त्या काचेमध्ये अडकला आणि मग चालकानं मात्र तशाच परिस्थितीत गाडी पळवायला सुरुवात केली. जवळपास 1 किलोमीटर बदनेला त्या चालकानं फरफटत नेलं. यामध्ये बदनेचं अंग देखील सोलवटलं, त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. पण नंतर ती गाडी एका शेतात थांबली. त्यानंतर त्याच वेळी तो चालक तिथून पसार होण्यास यशस्वी झाला, पण त्या गाडीत बसलेली जी दुसरी व्यक्ती होती तिला मात्र पकडण्यात आलं. जेव्हा त्या गाडीची झडती घेण्यात आली तेव्हा त्या गाडीमध्ये एका गोणीत 10 किलो 30 ग्रॅम इतका गांजा आढळून आला. आता ही कामगिरी केल्यानंतर बदनेला फलटण ग्रामीण पोलीस ठाण्या ग्रामीण रुग्णालयामध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार देखील करण्यात आले. नागरिकांकडून त्याचं कौतुक करण्यात आलं, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून त्याचं कौतुक करण्यात आलं. असा हा डॅशिंग पोलीस. पण याच बदनेनं ज्यावेळी या महिला डॉक्टरनं हॉटेलच्या एका खोलीत आपलं जीवन संपवलं आणि तिच्या हातावर लिहिलेल्या, डाव्या तळ हातावर लिहिलेल्या नोटमध्ये याचं नाव आलं, तेव्हा त्या बदनेविषयीच्या तक्रारी देखील पुढे यायला लागल्या. मुळात ऑलरेडीच महिला डॉक्टरनं त्या हातावर लिहूनच ठेवलेलं आहे की या गोपाळ बदनेनं माझ्यावर 4 वेळा लैंगिक अत्याचार केला, शिवाय चुकीचे पोस्टमार्टम रिपोर्ट देण्यासाठी हा माझ्यावर दबाव आणायचा.
जर एखादा आरोपी अनफिट असेल तर त्याच्याविषयी फिटनेसचं सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव आणायचा. या झाल्या या महिला डॉक्टरच्या तक्रारी आणि त्यानुसारच त्याला आता या प्रकरणामध्ये त्याचं नाव आलं आणि तो आता स्वतःहून शरण आला आणि अटक देखील झाली. पण महत्वाचा मुद्दा असा की मुळात या गोपाळ बदनेविषयी महिलांच्या छेडछाडीच्या देखील तक्रारी आता पुढे आलेल्या आहेत. कारण मुळातच बदनेविषयी या महिला डॉक्टरनी सांगितलंच होतं की तो स्वतःहून या आमच्या ऑन ड्युटी जी चेअर असते त्यावर येऊन बसायचा इमर्जन्सी वॉर्डमध्ये आणि आम्हाला धमकी द्यायचा, दबाव टाकायचा, फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून सांगायचा. या बदनेविषयी ज्या काही तक्रारी आहेत त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. इथं फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांचे जे नातेवाईक येतात त्या महिला नातेवाईकांनी केलेली एक तक्रार आहे. ती तक्रार काय आहे तर यामध्ये असं म्हटलंय की मुळातच हा जो सगळा प्रकार या बदनेविषयी आहे तो सांगताना ती महिला असं म्हणाली की ही 8-10 दिवसांपूर्वी घडलेली एक घटना आहे. या ठिकाणी माझी विवाहित भाची या त्याच्याकडे तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला गेली होती. या पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेली असताना तिच्या नवऱ्या देखत या बदनेनं तिला डोळा मारला आणि तक्रारीसाठी पैसे मोजावे लागतील असं सांगितलं. 5,000 रुपये मागितले आणि ते दिले नाहीत म्हणून त्यानं पोलीस स्टेशनचं दार देखील बंद करून घेतलं. म्हणजे हा जो बदने आहे हा महिलांविषयीच्या छेडछाडीच्या तक्रारी देखील त्याच्या संदर्भामध्ये येत आहेत. त्यामध्ये महिलांची छेड काढणे, डोळे मारणे, तक्रार केल्यावर पैसे मागणे, एखादी तक्रार करायची असेल कोणाविरुद्ध तर त्या संदर्भात पैसे घ्यायचे, अशा पद्धतीचे आरोप देखील या बदने संदर्भात केले जातात. याचाच अर्थ गोपाळ बदने याची जी काही इमेज धडाकेबाज पोलीस, डॅशिंग पोलीस अशी जी होती ती वेगळी आणि महिलांविषयीची इमेज वेगळी आहे. आता इथे मात्र त्याची इमेज डॅमेज झालेली, कारण हा गोपाळ बदने महिलांना डोळे मारणे, त्यांची छेड काढणे, जर कोणी तक्रार द्यायला आलं तर त्यांच्याकडनं पैसे घेणे, या सगळ्या गोष्टी घडत होत्या. पण त्याच्याविषयी बोलायला कोणी धजावत नव्हतं. पण जेव्हा या महिला डॉक्टरनं या गोपाळ बदने यानं माझ्यावर 4 वेळा लैंगिक अत्याचार केला आणि तो कसे चुकीचे पोस्टमार्टम सर्टिफिकेट मागत होता या संदर्भात जेव्हा तिच्या सगळ्या त्या सुसाईड नोटवरून किंवा हातावर लिहिलेल्या वाक्यांमधून समोर आलं तेव्हा मात्र आता महिला देखील तक्रार द्यायला पुढे आल्या. त्यातलीच ही एक महिला आहे जिनी या उपजिल्हा रुग्णालयात काय घडतं हे रुग्णांच्या नातेवाईकांपैकी एक महिला आहे, तिने हे सांगितलं. दुसरी गोष्ट आणखी एक महत्वाची म्हणजे गोपाळ बदनेविषयी ऑलरेडी DYSPकडे तक्रार देखील या महिला डॉक्टरनं केली होती. म्हणजे 19 जून 2025ला DYSPकडं रितसर अर्ज लिहून त्यात कोण कोण मला त्रास देतंय, कसा त्रास देतंय, फिट सर्टिफिकेट मागण्यासाठी कसा दबाव आणला जातोय, हे सगळं सांगितलं होतं. आता ही गोष्ट आहे 19 जून 2025 आणि या महिलेनं जीवन संपवलंय 23 तारखेला, 23 ऑक्टोबरला. म्हणजे साधारण या 4 ते 5 महिन्यांमध्ये या तक्रारीत ज्यांची नावं आहेत त्यांच्याविषयी काहीच कशी कारवाई झाली नाही, काहीच कशी चौकशी झाली नाही, या संदर्भातली माहिती काय, ते का यांना वाचवण्यात आलं, का यांच्यावर डिपार्टमेंटल इन्क्वायरी बसवण्यात आली नाही? एक मेडिकल ऑफिसर जर आपल्याला असं सांगतोय तर DYSPचं काम होतं या संदर्भामध्ये चौकशी करणं, पण ती चौकशी करण्यात आली नाही, हे देखील तितकं सत्य आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये हा जो काही गोपाळ बदने याच्यावर जे काही आरोप केले गेलेले आहेत, मुळातच काही रुग्णालयातल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी तर अशा तक्रारी दिल्यातच, पण स्वतःहून महिला डॉक्टरनं देखील या गोपाळ बदनेविषयी तक्रार दिली. आता या प्रकरणातला जो दुसरा आरोपी आहे प्रशांत मनकर, त्याला ऑलरेडी अटक झालेली आहे आणि त्याला 28 पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आता गोपाळ बदनेनं जेव्हा पहिल्यांदा त्याला म्हणजे तो शरण आला, मग त्याला चौकशीसाठी नेण्यात आलं, मेडिकलला जात असताना त्यानं एक प्रतिक्रिया दिली, हात जोडून मी प्रामाणिक आहे, माझा न्यायालयावर विश्वास आहे, पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे वगैरे बरंच काय काय काय. पण आता सत्य काय आहे, खरं काय आहे, हे लवकरच पोलीस तपासात निष्पन्न होईलच. पण मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये हा जो कोण गोपाळ बदने आहे, जो मुळात हा देखील बीड जिल्ह्यातलाच आहे आणि यानं हे जो काही प्रकार केलेला आहे यातनं त्याची जी काही डॅशिंग धडकेबाज पोलीस अधिकारी म्हणून इमेज होती ती आता जवळपास संपलेली आहे, कारण की मुळातच तो सस्पेंड झाला आणि आता तर त्याला बडतर्फ करण्याची मागणी केली जाते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी नेमकं बदने आणि या त्याच्या आजूबाजूचे जी सगळी कोंडाळे किंवा जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचे काही लागेबांधे आहेत का या प्रकरणामध्ये, याचा देखील सखोल तपास होणं गरजेचं आहे. म्हणून या प्रकरणामध्ये बदने जरी शरण आला, तो जरी पोलीस म्हणून धडाकेबाज असला तरी महिलांबाबत तो कसा आहे हे स्वतः महिला डॉक्टरनं पण आपल्या नोटमध्ये लिहिलंय आणि आता काही महिला देखील त्याच्याविषयी तक्रार करायला पुढे गेलेल्या आहेत. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.